नमस्कार, तर आज आपण मालोजीराजे भोसले यांच्या बालपणाविषयी माहिती बघणार आहोत. मालोजीराजे भोसले यांचा जन्म इसवी सन पंधराशे बावन्नमध्ये झाला. मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा व शहाजीराजे भोसले यांचे वडील होते. भोसले घराण्याचे संस्थापक होते. ते एक पराक्रमी सरदार होते आणि निजामशाहीत महत्त्वाच्या पदावर कार्यरत होते. बालपण. मालोजीराजे भोसले यांचे बालपण अत्यंत साध्या परिस्थितीत गेले. ते पुणे जिल्ह्यातील वेरूळ, सध्याचे छत्रपती संभाजीनगर भागात जन्मले. भोसले घराणे त्या काळात मराठा सरदारांच्या मध्यमवर्गीय कुळातील होते आणि मालोजी लहानपणापासूनच शूर आणि कर्तृत्ववान होते. त्यांचे वडील बाळाजी भोसले हे एक सामान्य शेतकरी व पायदानदार म्हणजेच लष्करी घोडदळात लहान पदावर कार्यरत होते. मालोजींना लहानपणापासूनच घोडेस्वारी, युद्धकला आणि शौर्याची आवड होती. त्यांनी स्वकर्तृत्वावर निजामशाहीच्या दरबारात आपली विशेष ओळख निर्माण केली. बालपणात त्यांना फारसे शैक्षणिक शिक्षण मिळाले नाही, पण स्वभावाने ते अत्यंत चाणाक्ष आणि धाडसी होते. त्यांच्या बुद्धिमत्तेने आणि पराक्रमाने पुढे जाऊन ते मोठे सरदार झाले आणि भोसले घराण्याची प्रतिष्ठा वाढवली. लग्न. मालोजीराजे भोसले फलटणचे देशमुख घराण्यातील दीपाबाई उर्फ उमाबाई निंबाळकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. त्यांचा भाऊ जगपालराव निंबाळकर. त्यांच्या विवाहानंतर त्यांना शहाजीराजे भोसले आणि शरीफजीराजे भोसले ही दोन मुले झाली. मालोजीराजेंनी स्वतःच्या पराक्रमाने निजामशाही दरबारात मोठे स्थान मिळवले. त्यांनी आपला मुलगा शहाजीराजे यांचा विवाह जिजाबाई उर्फ जिजामाता यांच्यासोबत इसवी सन सोळाशे पाचमध्ये केला. हा विवाह भोसले घराण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला, कारण जिजाबाई पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता बनल्या आणि स्वराज्य स्थापनेत त्यांची महत्त्वाची भूमिका होती. Thank you.